Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, संक्रांत आली की आपण तिळाचे पदार्थ बनवतो. त्यातलाच एक प्रकार म्हणजे पदार्थ म्हणजे आपण आज तिळाची पोळी कशी करायची ते पाहणार आहे. तुम्ही जर या पद्धतीने तिळाच्या पोळ्या बनवल्या तर तुमच्या पण अशा टम्म फुगणार सगळ्या पोळ्या आणि कितीही सारण भरले तर अजिबात फाटणार नाहीत आणि कडेपर्यंत एकदम सारण पसरलेली खुसखुशीत अशी तिळाची पोळी बनणार. बघा, त्यासाठी काही टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही पण या पद्धतीने तिळगुळ पोळी नक्की करून बघा. एकदम टम्म फुगलेली खुसखुशीत अशा या पोळ्या बनतात. बघा, मस्त अशा होतात. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेले आहेत. बघा, मस्त झालेले आहेत आणि छान होतात. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, झटपट बनतात कमी वेळात. तर चला, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, पोळ्या छान अशा खुसखुशीत होण्यासाठी कणिक व्यवस्थित भिजवून घेणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे मी इथे दीड वाटी इथे गव्हाचे पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे मी इथे बेसन घातलेलं आहे. बेसनमुळे छान अशा पोळ्या खुसखुशीत होतात. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहे. बघा, व्यवस्थित असं बेसन मीठ घालायचं, बेसन जरूर घाला, छान अशा खुसखुशीत होतात आपल्या पोळ्या. आणि इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे. हे तेल साधंच तेल घातलेलं आहे, गरम वगैरे केलेलं नाही. तेलामुळे पोळ्या आपल्या मऊ होतात, चिवट होत नाही. त्यामुळे तुम्ही तेल जरूर घाला. 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल घालून छान असं पिठाला चोळून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं तेल पिठाला चोळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आपल्याला ही कणिक जास्त पातळ पण करायची नाही, जास्त घट्ट पण करायची नाही. बघा, पुरणाची कणिक थोडीशी सैलसरच असते, कारण पुरण थोडंसं पातळ असतं, त्यामुळे आपलं हे सारण थोडंसं घट्टसर स्वरूपाचं असणार आहे. त्यामुळे कणिक आपल्याला जमेल तेवढी मऊसूद अशी करून घ्यायची आहे. त्यामुळे पोळ्या छान होतात. कणिक एकदम सॉफ्ट अशी मळून घेतलेली आहे. त्याला थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे आणि थोडंसं वरून तेल असं लावून मी छान असं भिजण्यासाठी 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवून देणार आहे. झाकण ठेवून. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तुम्ही अर्धा तास ठेवू शकता. कणिक भिजते तोवर आपण दुसरी तयारी करूया. इथे बघा, कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि 1 वाटी मी तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ. तीळ आपल्याला छान असे सतत हलवत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. बघा अजिबात करपवायचे नाहीत किंवा जास्त भाजायचे नाहीत. थोडेसे तडतड उडेपर्यंत आपल्याला तीळ खमंग भाजून घ्यायचे आहेत. बघा इथे तीळ आपले छान असे खमंग भाजून झालेले आहेत, तुम्हाला दिसतच असते. बघा हे मी प्लेटमध्ये काढून आता थंड होण्यासाठी ठेवते. तीळ मी काढून घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने 1 वाटी मी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाण्यामुळे सारणाला हलकासा चिकटपणा येतो बघा, बाइंडिंग छान येतं, त्यामुळे शेंगदाणे जरूर घाला आणि चव पण छान लागते. बघा छान असे खरपूस शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे पण प्लेटमध्ये काढून साल काढून घेतलेले आहे. आता शेंगदाण्याची साल पूर्ण काढून घेतलेली आहे, तुम्हाला कशी काढायचं मी दाखवलेलंच आहे. आता हे दोन्ही मिक्स करून आपण इथे बघा मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी घालून घेते. बघा छान असं हे भाजून थंड करून मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये गूळ घालायचा आहे. त्याच वाटीने मी 1 वाटी गूळ असा खिसून घेतलेला आहे. तुम्ही गूळ कोणताही वापरू शकता, साधा वापरा किंवा चिक्कीचा गूळसुद्धा वापरू शकता. इथे मी साधाच गूळ 1 वाटी घेतला आहे. तुम्हाला जर 1 वाटी गूळ पुरेसा आहे, तुम्हाला अजून गोड हवं असेल तर अजून अर्धी वाटी घेऊ शकता. 5 ते 6 हिरवी वेलची मी घेतलेले आहेत सोलून आणि थोडंसं जायफळ, जायफळमुळे मग छान चव येते बघा आपल्या पोळ्यांना. हे छान असं वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं 2-3 वेळा पल्स मोडवर आणि नंतर रेग्युलर स्पीडला आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. आता ते बाजूला ठेवून द्यायचं आणि ते कणिक पण बघा आपली छान अशी भिजलेली आहे. बघा बघा कणिक तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेले आहे. एकदम सॉफ्ट अशी कणिक पण छान अशी भिजलेली आहे. 1 मिनिट मळून घ्यायचं म्हणजे पोळ्या आपल्या फाटत नाहीत, छान होतात. आणि आपण बघा इथे आपलं सारण तयार आहे, छान असं कणिक पण तयार आहे, कोरडं पीठ पण घेतलेलं आहे. आणि आता आपण यातलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे, उंडा करायचा आहे आपल्याला. बघा इथं पोळी बनवताना इथे बघा उंडा आपलं छान असा बनवला तर आपली पोळी पण छान अशी होते, अजिबात फाटत नाहीत. बघा इथे थोडंसं कोरडं पीठ लावलं आहे हाताला चिकटू नये म्हणून, आणि अशी वाटी बनवून घ्यायची आहे. मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं, साईडनं कडा आपल्याला पातळ करून घ्यायचे आहेत, म्हणजे पोळी आपली सगळीकडे एकसारखी त्याचे काठ पातळ होतात, नाहीतर एकीकडे जाड एकीकडे पातळ असं होतं. त्यामुळे याच्या कडा आपल्याला पातळ करून घ्यायच्या आहेत सगळीकडनं. बघा कडा पातळ करून घेतलेल्या आहेत.
आणि इथे सारण असं घालून आपल्याला प्रेस करायचं आहे. म्हणजे सारण असं प्रेस करून घेतलं की अजिबात याच्यामध्ये हवा भरली जात नाही आणि पोळी फुटत नाही. जर असं याच्यामध्ये हवा भरली तर पोळी फुटू शकते. असं प्रेस करून बघा, कणकेपेक्षा सारण आपलं जास्त भरलेलं आहे भरपूर असं. 2.5 चमचे मी इथे सारण भरलेलं आहे. असं सगळं सारण आत दाबत आपण याला छान असं याचं पीठ जे वर राहतं ते असं आतमध्ये दाबून घ्यायचं आणि वरून प्रेस करून असं उंडा बनवून घ्यायचा. असं हाताने प्रेस केलं की सारण सगळीकडे पसरतं. बघा, याला लाटायच्या आधी पण थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि लाटताना बरोबर मध्ये मधोमध लाटून घ्यायचं, म्हणजे सारण सगळ्या कडापर्यंत असं पोचतं. हलक्या हाताने आपल्याला सुरुवातीला लाटून घ्यायचं आणि नंतर आपण छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. बघा इथे बघा मी पोळी लाटून घेतलेली आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. बघा इथे या पद्धतीने सगळीकडे तुम्हाला दिसतच असेल आपलं सारण सगळीकडे पसरलेलं आहे. इथे बघा पोळी लाटून झालेली आहे. आता इथे मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर साजूक तूप घालून घेते. इथे बघा तूप घालायचं, छान असं छान चव लागते बघा. आणि तुम्ही जर ही पोळी प्रवासाला नेणार असेल तर तुम्ही तिथे तेलाचा वापर करायचा आहे. पण तुम्ही या पोळ्या पटकन अशा खाणार असेल तर इथे तुम्ही तुपाचाच वापर करायचा आहे. तुपामुळे छान अशी चव लागते बघा, मस्त लागतात. इथे एक साईडने ही पोळी थोडीशी भाजल्यानंतर थोडेसे बुडबुडे आल्यानंतर बघा पलटून मी ही दुसऱ्या साईडने पण छान अशी तूप लावून भाजून घेणार आहे. इथे बघा दुसऱ्या साईडने पण मी तूप लावून घेते. याला तूप मी वितळवून घेतलेलं आहे. बघा तूप लावल्यानंतर हे छान अशी फुलते बघा, मस्त अशा सगळ्या पोळ्या टम अशा फुगतात बघा, छान होतात आणि अजिबात फुटत नाहीत बघा. आपण गूळ सारणाबरोबर छान असा मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे सगळं सारण आपलं एकजीव होतं आणि अजिबात पोळ्या फुटत नाहीत. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने करून बघा. आणि दोन्ही साईडने आपण खरपूस अशा खमंग भाजून घेणार आहे बघा पोळ्या. छान अशी पोळी दोन्ही साईडने भाजलेली आहे बघा, मस्त अशी. या पद्धतीने आपण पोळ्या भाजून घेणार आहेत. आणि दुसरी पण पोळी मी छान अशी बनवून घेतलेली आहे, ती पण मी दाखवते बघा. इथे छान अशी ही पोळी भाजलेली आहे, काढून घेऊया. बघा तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान झालेल्या आहेत पोळ्या, मस्त काढून घेते.
बघा इथे दुसरी पण छान अशी मी बनवून घेतलेली आहे, त्यावर टाकून घेते. आणि बघा इथे थोडीशी खालच्या साईडने भाजली की आपल्याला पलटी करून तूप लावून घ्यायचं आहे. बघा दोन्ही साईडने मी तूप लावून छान अशी भाजून घेणार आहे. बघा तूप लावल्यानंतर छान अशा सगळ्या पोळ्या छान अशा फुलतात बघा. आणि इथे बघा सगळ्या पोळ्या माझ्या या पद्धतीने छान अशा फुगलेल्या आहेत बघा. मस्त अशा फुगतात, अजिबात फुटत नाहीत आणि मस्त खरपूस खमंग झालेले आहेत बघा. दोन्ही साईडने छान असं तूप लावायचं, मस्त चव लागते बघा. बघा छान असं दोन्ही साईडने तूप लावून घेतलेलं आहे आणि खमंग अशा पोळी मी भाजून घेतलेल्या आहेत बघा. टम्म फुगलेले आहे, छान अशी दोन्ही साईडने भाजून घेतलेले आहे बघा. आता मी छान अशी काढून घेणार आहे बघा. मस्त तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुमच्या पण पोळ्या या पद्धतीने टम्म फुगणार आणि छानच होणार आहेत खरपूस आणि एकदम खमंग अशा तूप लावल्यामुळे चव अजून वाढते बघा मस्त अशा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेले आहे बघा. इथे मी ती सगळ्या पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत बघा. इथे मी 5 ते 6 पोळ्या बनवलेल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता छान झालेल्या आहेत सगळ्या पोळ्या, अजिबात फुटलेल्या नाहीत आणि भरपूर सारण भरून छान अशा केलेल्या आहेत बघा. आणि जे उरलेलं सारण असतं ते आपण स्टोअर करून हवाबंद डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून 5 ते 6 महिन्यापर्यंत तुम्ही हे वापरू शकता बघा. छान असतं, टिकतं, त्यामुळे तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा तुम्ही प्रवासासाठी वापरू शकता किंवा तुम्हाला कधी खायची इच्छा झाली तर तुम्ही काढून तुम्ही पोळ्या बनवून खाऊ शकता बघा. एकदम मऊसूद झालेले आहेत, अजिबात कडक झालेल्या नाहीत किंवा चिवट झालेल्या नाहीत, मऊसूद आणि खुसखुशीत अशा ह्या झालेल्या आहेत बघा. चवीला तर एकदम मस्त झालेल्या आहेत बघा, छान झालेल्या आहेत. तुम्ही पण या पद्धतीने तिळगुळ पोळी बनवून बघा. इथे आज इथे मी तुम्हाला बघा मळण्यापासून सारण बनवेपर्यंत आणि पोळी छान अशी खमंग कशी भाजायची तर सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा, मस्त होतात. आणि एक पोळी मी तुम्हाला अशी बघा दाखवते किती छान असं कडेपर्यंत सारण भरलेलं आहे आणि याच्या कडा पण दोन्ही पण कडा अशा छान अशा पातळ लाटलेल्या आहेत, त्यामुळे एकसारख्या पातळ झालेल्या आहेत बघा. आणि तुम्ही बघू शकता इथं पूर्ण सगळीकडं याच्या कडापर्यंत सारण भरलेलं आहे आणि छान झालेले आहेत. भरपूर सारण भरून सुद्धा एकदम मस्त अशा या पोळ्या झालेल्या आहेत. तुम्ही पण या संक्रांतीला या पद्धतीने तिळाची पोळी, गुळ पोळी किंवा तीळ शेंगदाणा पोळी करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.